नमस्कार, आज आपण चविष्ट असे आलूचे पराठे बनवतोय. आलूच्या पराठ्याचं सारण जे आहे ना ते चविष्ट कसं बनवता येईल ते मी इथं तुम्हाला आज दाखवणार आहे. हा आलूचा पराठा आहे ना तो तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता किंवा पाहुणे वगैरे येणार असतील तर तिथे सुद्धा तुम्ही चहाबरोबर सर्व करू शकता. रेसिपी खूप सुंदर आहे, आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आता सुरुवातीला मी इथं बटाटे उकडून घेतलेले आहेत अगोदरच. आता आपण कणिक मळून घेऊया. कणकेला अगोदरच मळून ना भिजायला ठेवायचं, म्हणजे कणिक चांगली भिजली ना की मऊसूत असे पराठे होतात. नेहमीप्रमाणे मी इथं दोन वाट्या कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून या पिठाचा आपण घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट गोळा मळल्याने काय होतं, आपण ज्यावेळेस पराठे बनवायला घेतो ना त्यावेळेस जे बटाट्याचं सारण आहे ना ते छानपैकी आतमध्ये बसतं, पराठा फुटत नाही आणि व्यवस्थित अगदी ते फुगले पण जातात. कणिक मळून तयार आहे, आपण साईडला झाकून ठेवूया तोपर्यंत भिजेल छान अशी. तोपर्यंत इकडे मी ना मिरची आणि लसणाची पेस्ट बनवून घेते. ही पेस्ट बनवून आपण ज्यावेळेस सारणामध्ये टाकतो ना बटाट्याच्या, त्यावेळेस बटाट्याचं सारण अजून रुचकर आणि चविष्ट बनतं. मात्र लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. मी अख्खा एक गड्डा लसणाचा सोलून घेतलेला आहे. तुम्हाला लसूण जर आवडत नसेल तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आता आपण हे उकळामध्ये कांडून घेऊया. तर मिरच्यासुद्धा मी इथं थोड्याशा तिखट घेतलेल्या आहेत आणि या मिरच्या आहेत ना मी भरपूर घेणार आहे. भरपूर मिरच्या टाकल्यानं थोडंसं तिखट झालं ना की खायला अजून चविष्ट लागतं आणि आमच्याकडे असं पण थोडंसं तिखटच लागतं, त्यामुळे मी थोड्या जास्त मिरच्या घेतल्या. लसूण भरपूर टाका, एक चमचा मीठ घातले. आता हे चांगलं छान असं बारीक करून घेऊया. तुम्ही जर जास्त तिखट खाणार नसेल ना तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी कमी मिरच्या घातल्या तरी चालेल. हे सारण छान असं इथं बारीक झालेलं आहे. आपण आता लगेचच फोडणी देऊया बटाट्याला. आता जेव्हा फोडणी देतो ना तेव्हा फोडणीसुद्धा अगदी व्यवस्थित बनली पाहिजे. फोडणी जर चांगली झाली ना तर सारण अजून टेस्टी लागतं. तुम्ही तेल केवढंही घ्या, थोडं घ्या जास्त घ्या, त्यामध्ये भरपूर मोहरी टाका, एक अख्खा चमचा, अर्धा चमचा जिरे, नंतर लगेचच कढीपत्ता भरपूर घालायचा, तो पण चांगला तडतडू द्यायचा. आणि मग जे आपण वाटण टाकले ना ते वाटण टाकून ना त्या वाटणाचा कच्चापणा जाईपर्यंत त्याला परतायचं. मग त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, गरम मसाला एक चमचा आणि मीठ चवीप्रमाणे घालून परत छान असं मिक्स करून घ्यायचं. फोडणी अगदी चविष्ट व्यवस्थित झाली ना तरच आपलं हे सारण चांगलं खमंग होतं. आता बटाटा सगळा चुरून घातलाय, त्याला मिक्स करूया. हा बटाटा पोटॅटो मॅशरने मी व्यवस्थित बारीक करून घेते, म्हणजे तो पटकन बारीक होतो आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा पुढे जात नाही. आणि या सारणाला थोडंसं कोरडं बनवा, जास्त पण त्याला ओलसर बनवू नका, नाहीतर ज्यावेळेस आपण पराठा बनवतो ना त्यावेळेस त्या पिठातून सगळं बटाटा बाहेर येतो.
आता अगदी बारीक बारीक कोथिंबीर चिरून आपण त्यामध्ये टाकू आणि एक अर्धा चमचा ओवा पण हातावरती घासून टाकायचा, म्हणजे थोडासा फ्लेवर येतो. हा ओवा तुम्ही फोडणीच्या वेळेस टाकला तरी चालेल, पण त्यावेळेस जरा जास्तच डार्क फ्लेवर येतो म्हणून मी वरून टाकलेला आहे. हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे. आपलं सारण मस्त तयार आहे. या सारणाला आता बाजूला काढून ठेवूया, म्हणजे पटकन हे थंड होईल, कारण कढई गरम असल्यामुळे कढईमध्ये थंड व्हायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून एका पसरट ताटामध्ये हे सारण काढायचं आहे. फॅनखाली सारण ठेवून देऊ, म्हणजे लवकर एक पाच मिनिटातच थंड होईल. तर सारण लवकरच थंड झाले, आपण याचे गोळे तयार करूया. अगोदर गोळे तयार करून ठेवले ना की मग पटपट आपल्याला ना पराठे बनवता येतात आणि गरम गरम खायला सुद्धा येतात, म्हणून अगोदरच ही सगळी तयारी करून घ्यायची. आता गॅसवरती आपण तवा ठेवूया आणि पटकन पराठे लाटायला घेऊया. कणकेचा गोळासुद्धा अगदी मीडियम साईजमध्ये घ्या, जास्त मोठा घेऊ नका. जास्त मोठा जर घेतला तर सारण कमी आणि वरून जास्त चपातीच दिसते आणि खाताना मग चपातीच लागते. त्यामुळे व्यवस्थित गोळा जशा साईजचा आहे ना तशा साईजमध्ये थोडासा जास्त कणकेचा गोळा झाला पाहिजे. आता चपाती थोडीशी लाटून घ्यायची, अगदी पुरी एवढी, आणि त्यामध्ये हा गोळा भरायचा बटाट्याचा आणि मस्त लाटून घ्यायचं. वरती जेवढा भाग येतो ना तो सगळा काढून टाका, म्हणजे जाड व्हायला नको जास्त. आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटायचा आहे, म्हणजे काय होतं फुटत नाही आणि जर फुटला तर तो फुगत नाही असं आहे, म्हणून अगदी हलक्या हाताने त्याला फिरवत राहायचं. जर कुठे फुटलाय वाटलं तर तिथं थोडंसं पीठ लावायचं, परत बेलण्याने फिरवायचं. तर तवासुद्धा तापलेला आहे, तर मस्त आपण इथे पराठे भाजून घेऊया. आणि हे बघा तुम्ही, पराठे फुगणार म्हणजे फुगणारच. हे बघा अगदी टम्म असा फुगून तयार आहे. थोडीशी वाफ जाते कुठून तरी, पण फुगून तयार आहे मस्त. हा पराठा तुम्ही तुपाबरोबर भाजा, तेलाबरोबर किंवा बटर लावून भाजला तरीसुद्धा चालेल. कुठ कशानेही भाजलं तरी हा चवीला तेवढाच छान लागतो, कारण आपण सारणच तेवढं चविष्ट बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळे पराठे इथे बनवून तयार आहेत. तुम्हीसुद्धा हे पराठे नाश्त्यासाठी सकाळ सकाळ गरमागरम सगळ्यांना खाऊ घालू शकता. काही वाटलंच तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत एका छान अशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.